नमस्कार आणि शुभ संध्याकाळ. कसे आहात? बरे आहात ना? आणि बरंच असलं पाहिजे. मी पण बरी आहे. संध्याकाळ झालेली आहे आणि मी लागते आता गार्डनच्या कामाला, कारण दररोज 2 तास किंवा 1 तास तरी गार्डनमध्ये काम करायचंच असतं ना. तर चला मी वरती दाखवते तुम्हाला कसं छत झाले पडलेलं आहे, म्हणजे छत घातलं गेलं आहे आणि तिथं पाणी देण्याचं काम चालू आहे दररोज. आता एवढं छतचं पाणी द्यायचं झाल्यानंतर मग दुसरे कामं सुरू होतील ना, पाईपलाईन वगैरे, लाईटिंग वगैरे सगळं आणि प्लॅस्टरिंग वगैरे सर्व असतंय ना, ते काम नंतर होईल. आता एवढं झालेलं आहे पहा. तो मुलगा आहे दररोज येऊन पाणी मारून जातो, त्याचे वडील मारतात, ते लहान आहे, तो असंच थांबलेला आहे. चला मग मी आले आता गार्डनमध्ये आणि आल्या आल्या अगोदर इथं पक्षाला ना ज्वारी किंवा गहू असं काहीतरी ठेवते. मी ज्वारी घेऊन आलेली आहे आणि त्याच्यामध्ये गहू आहे, तर बाहेर प्लेटमध्ये मी ठेवते, म्हणजे त्या निमित्तानं तरी ते पक्षी येतील का. पक्षीच आलेले मला दिसत नाहीत, केव्हा येतात केव्हा नाही काही कळतच नाही. थोडं थोडं जमिनीवर सुद्धा आपण ज्वारी गहू काहीतरी सांडलं पाहिजे, त्या निमित्तानं ते येतील, म्हणून मी थोडं खालीसुद्धा सांडलेलं आहे आणि प्लेटातसुद्धा घातलेलं आहे. आणि आता इथं मी पण दाणा ठेवलेलं होतं त्या भांड्यामध्ये, ते भांडं काढते आणि त्याला धुवून स्वच्छ आता तिच्यामध्ये पाणी ठेवते, कारण पाणी ठेवलं ना त्या निमित्तानं तरी पक्षी येतील. पक्षी येतात म्हणजे आपण ज्यावेळेस नसतो गार्डनमध्ये त्यावेळेस येतात आणि झाडावर बसून चिवचिव करून जातात. त्यांना भीती असतं, म्हणजे खाली आलं आपण इकडं तिकडं तर काही आपल्याला नुकसान तर होणार नाही ना, असं पक्ष्यांना वाटतं. त्यामुळं ते खूप आपली आपल्या काळजीनं राहतात. तर चला आपण होता होईल त्यांची व्यवस्था पाहूया. आणि पावसात कसं असतं, हे जे घरटं बांधलेलं आहे ना ते भिजून जातं आणि भिजून गेल्यानंतर ते ज्वारी गहूसुद्धा मग त्याची खिचडी होऊन जाते, म्हणजे बरोबर काय ते राहत नाही आणि सारखं सारखं मग ते बदलणंही आपल्याला होत नाही. बहुतेक त्याला मी ना जिथं पाऊस लागत नाही तिथं मी त्याची जागा बदलीन. आता सध्या तरी राहू दे, पाहू दे, बहुत पक्षाला थोडी सवय तरी लागू दे. मग आता आपण चला मी स्वच्छता करण्याच्या मागे लागलेली आहे. गार्डनची स्वच्छता करून घेते आणि त्याच्यानंतर पाणी वगैरे द्यायचं असतं आणि पेरू खूप लागलेले आहेत ते काढून घ्यायचं आहे, म्हणजे खूप काम आहे. आता बी वगैरे तर काही टाकणार नाही आणि आलेलं आहे अगोदर टाकलेलंच मी, कुठं कुठं काय काय टाकलेलं आहे पहा मी काय काय टाकलेलं आहे. आता गाजर टाकलेली आहे, मुळा टाकलेला आहे, दोडक्याचं लावलेलं आहे, कारल्याचं लावलेलं आहे, भोपळ्याचं लावलेलं आहे, मिरची लावलेली आहे, टमाटे लावलेले आहेत, भेंडी लावलेला आहे, पालक लावलेला आहे आणि मोहरी लावलेली आहे. पहा आंबाड्याची भाजीचं टाकलेलं आहे बी. पहा किती भाज्या मी टाकलेल्या आहेत. आता फक्त काय त्याची वाट बघत बसायचं की ते केव्हा आपल्याला खायसाठी येईल म्हणून. तर त्यासाठी आपल्याला त्याची मशागत करावं लागेल, खूप काही त्याची काळजी घ्यावं लागेल, पाणी द्यावं लागेल. तर मी आता जे पेरू आहेत ना, उंच उंच लागलेले आहेत, म्हणजे ते काढता येत नाहीत, तर काहीतरी जुगाड करावं लागेल ना. तर शेवगाचं जे काढायसाठी आपण वापरतो ना ते एक लाठी, ते मी घेतलेली आहे. तसं मला वाटतं की झाडसुद्धा डॅमेज होऊ नये आणि तिच्यावर तोंडल्याचंसुद्धा वेल गेलेला आहे, त्यालासुद्धा काही होऊ नये, असं सगळं विचार करून जपून होता होईल तेवढं काळजीनं फळं काढायची. असं नाही की क्रूरतेनं फळं काढायचं आपल्यासाठी, आपल्या स्वार्थासाठी, झाडाला काहीच नुकसान होऊ द्यायचं नाही. तर चला, निघालेले आहेत, एक दोन एक दोन पडत आहेत, म्हणजे कसं एकदम त्याचा कलर बदललेला आहे ना, तर ओळखायचं पेरू पिकलेले आहेत म्हणून. तर आज मी तुम्हाला सुविचार पाठवलेला नाही टाईप करून, पण सांग. तर आजचा सुविचार आहे, रस्ता कितीही खड्ड्यांनी भरलेला असला तरी एक चांगला बूट घालून त्यावर आपण सहज चालू शकतो, परंतु चांगल्या बुटामध्ये एक जरी खडा गेला तर चांगल्या रस्त्यावर सुद्धा आपल्याला चालणे कठीण होते. म्हणजेच माणूस हा बाहेरच्या आव्हानांनी नाही तर आतल्या आव्हानांनीच माणूस जास्त खचून गेलेला असतो. हे पहा, मी किती छान पेरू काढलेले आहे, खूप छान निघालेले आहेत पेरू आणि मोठे मोठे पण झालेले आहेत. आता मी बाहेरच्या झाडाला सुद्धा पाहत आहे की त्याला पण लागलेले आहेत का पेरू. हां, दोन झाडं आहेत आमच्याकडे पेरूचं, मध्ये एक आहे आणि बाहेर गेटच्या तिकडे पण आहे, आणि दोन्ही वेगवेगळ्या क्वालिटीचे आहेत. मी अगोदर पण तुम्हाला सांगितलेच आहे. आणि दोन्हीला पण भार आलेला आहे एकदम छान प्रकाराचा, आणि ते पण पिकायला लागलेले आहेत, हे पण पिकायला लागलेले आहेत. पण बाहेरचं तेवढं जास्त काढता येत नाही, म्हणजे गेट काढा, कुलूप काढा, मग ते काढा असं होतं. म्हणून ते तसंच पेरू पक्ष्यांसाठीच ठेवल्यासारखं झालेलं आहे. ते पक्षी येतात, अर्धे अर्धे खाऊन टाकतात. मग पक्षालाही आपण द्यायचंच ना, पक्षी कुठलं खाणार आपण नाही दिलं तर. म्हणून ते झाड मी पक्षासाठीच ठेवलेलं आहे आणि त्यांना खूप छान वाटतं ना ताजे ताजे कोणतेही फळ खायला. मग ते झाड पक्षासाठी ठेवलेलं आहे आणि जे आतलं झाड आहे ते आमच्यासाठी आहे. तर इथे सुद्धा पक्षी अर्धे फळं तर पक्षीच खाऊन टाकतात, टाकले तर टाकले, पण आपल्याला पण भरपूर मिळत आहे ना. हे पहा, पक्षानं टाकलेलं आहे, मी तिकडे टाकले, खाऊन टाकलेलं आहे. अर्ध अर्ध खातात ते, म्हणजे ते कितीही असलं तरी आपलं पोट भरल्यानंतर ते आपलं खायचं सोडून देतात. असं नाही की पोट भरलं तरी खातच राहायचं खातच राहायचं, असं पक्षाचं लक्षण नसतं. पहा, त्यांना किती पाहिजे आणि केवढं पाहिजे तेवढ्यातच ते संतुष्ट असतात. तर असं आहे ना माणसाचं. मी आजच्या सुविचाराप्रमाणे सांगते की जे मधले आव्हानं आहेत ना, मधले आव्हानं म्हणजे काय, आपण लवकर खचून जाणं, आपण हिंमत हारणं, आपलं जे कॉन्फिडन्स लो होणं, आपला आत्मविश्वास संपून जाणं, हे जे आव्हाने आहेत ना, हे आपण असं होऊ द्यायचं नाही. कितीही संकट येऊ द्या, कितीही काही येऊ द्या, आपण आतून मजबूत असलं पाहिजे. बाहेरून तुम्हाला त्रास देणारे कितीही असू द्या, जर आपण आतून मजबूत असलो, आपण आतून स्ट्रॉंग असलो तर बाहेरचा कुणीही तुम्हाला काहीच करू शकत नाही, कोणताही व्यक्ती. आपण मधून स्ट्रॉंग असलं पाहिजे. म्हणून म्हणतात ना, तर आतली आव्हाने आपल्याला खचून जाण्यासाठी कारणीभूत ठरतात. तर प्रत्येकावर वेगवेगळी संकटं आलेली असतात. तर जीवन म्हणजे काय, संकटाला सामोरे जाणंच असतं ना. तर कधीही त्या संकटाला तुम्ही भिवू नका, मागे पडू नका किंवा स्वतःला काही बरं वाईट करून घेऊ नका. खूप मधून आतून इतकं तुम्ही मजबूत व्हा, इतकं मजबूत व्हा की तुम्हाला त्रास देणारेच इतके म्हणजे पेचात पडतील की ह्यांना झाले तरी काय, हे एका दगडाची होऊन गेल्या का असं म्हणलं पाहिजे. तर असं तुम्ही इतकं मधून असं झालेलं पाहिजे. आणि कोणतंही काही उद्या तुम्हाला सर्वसाधारण काहीच नाही आहे, हे तर काहीच नाही माझ्यापुढे, हे क्षुल्लक गोष्ट आहे असं आपल्याला वाटलं पाहिजे. आणि आपण कोणत्या छोट्या मोठ्या संकटाला भीत गेलो आणि सर्वापुढे ते सांगत गेलो तर आपल्याला आणखीन जास्त संकटाला तोंड द्यावं लागेल आणि आपण आतल्या आत झुरत जाणार, आतल्या आत कमजोर होत जाणार आणि आपण त्याच्यासाठी जेवण सोडणं किंवा खूप काळजी करणं, टेन्शन घेणं, डोकेदुखी असं सर्व प्रकार सुरू होतात. तर असं न करता एकदम त्याला झिडकारून लावायचं त्या संकटाला, कोणतंही असू द्या, काही असू द्या, तुम्हाला टेन्शनदायक असं काही वाटलं की त्याला कसं आपल्यापासून दूर करायचं हे आपण प्रयत्न करायचा. तर चला मग मी आता पाणी घालत आहे. पहा किती छानसं ह्यावेळेस पाणी घातलं ना झाडाझुडपांना, खूप छान वाटतं एकदम व्यवस्थित. आता पाणी घालायचं काम झालेलं आहे माझं. हे पहा पेरू किती मस्त असे लागलेले आहेत. आता एवढे पेरू आज निघाले, किती छान आणि ताजे ताजे पेरू. तर या मग तुम्ही पण खायला. आणि चला मग आजच्या व्हिडिओला मी इथंच संपवते. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. असंच आपली साथ राहू द्या. स्वस्थ राहा, मस्त राहा. धन्यवाद.